सर, तुम्ही पैजीमुळं तुमच्या चार मित्रांनी पैज लावली आणि तुम्ही एखाद्या ठिकाणी गेलेत आणि तिथं गेल्यानंतर काही वेळानंतर तुम्ही तुमच्या स्वतःलाच विसरले तर तर तुम्ही काय कराल? मित्रांनो, अशीच एक घटना पुण्यामध्ये घडली होती. मित्रांनो, नफरत किंवा जळण किती वाईट असते हे ह्या घटनेतनं कळेल. पुण्यामध्ये विश्रांतवाडीमध्ये एक फॅमिली राहत होती. त्या फॅमिलीमध्ये दोन भाऊ होते. आता ते जे दोन भाऊ होते त्यांची घरं आहे ना जवळजवळच होती आणि त्यांचे आईवडीलही जिवंत होते. मित्रांनो, ह्यांच्यामध्ये आईवडिलांनी जी वाटणी केली ती घरांची, त्यांच्यामध्ये ना हे दोघं पण नाराज होते की एक जण बोलला की मला एवढंच आणि ह्याला एवढं. आता आईवडिलांसाठी तर दोन्ही मुलं सेम असतात, पण ह्यांच्या मनामध्ये मतभेद होता. त्यामुळं असं झालं की या दोन भावांमध्ये भांडणं लागली. आता ही जी भांडणं लागली होती ती एवढी टोकाला गेली होती की दोघं भाऊ एकमेकांच्या जीव घेण्याच्या प्रयत्नामध्ये होते प्रॉपर्टीमुळं. आता ह्यांची जी मुलं होती ही लहान होते, एक दहा दहा वर्षाची होते. मग ह्या दोन भावांमध्ये एकदा एवढी भांडणं झाली, एवढी भांडणं झाली की हाणामारी झाली. आणि जो लहान भाऊ होता, जो प्रवीण, त्याचं नाव प्रवीण होतं आणि मोठ्या भावाचं नाव निलेश होतं. हा जो प्रवीणचा मुलगा होता लहान, तो दहा वर्षाचा होता. त्यांनी आपल्या चुलत्याला, मोठ्या चुलत्यानी आपल्या वडिलांना मारताना पाहिलं होतं आणि त्याच्या डोक्यामध्ये तो राग बसला होता. आता ह्या दोन भावांची भांडणं कशी तरी मिटली. आता त्याच्यातला जो मोठा होता निलेश, त्यांनी ठरवलं मी हे शहरच सोडून जाणार, मला इथं राहायचंच नाही आहे. त्याच्यामुळं त्यांनी त्याचा मुलगा, त्याची मुलगी आणि बायकोला घेऊन तो जी काय प्रॉपर्टी होती ती त्या तिथं विकली त्यांनी, जे काय त्याचं घर होतं, आणि तो यू केमध्ये शिफ्ट झाला. कारण की तो शिकलेला होता भरपूर, तो यू केमध्ये शिफ्ट झाला. आणि त्याचा जो लहान भाऊ होता प्रवीण, त्याची फॅमिली ती तिथंच विश्रांतवाडीमध्येच राहिला होती. आता हा जो शिकलेला होता निलेश, हा चांगला क्वालिफाईड, त्याच्यामुळं त्याचा बिझनेस आहे ना यू केमध्ये सेट झाला होता आणि भरपूर पैसे कमवले होते त्यांनी. आता ह्या घटनेला म्हणजे त्यांनी जेव्हा पुन्हा सोडलं, पंधरा वर्ष उलटले होते. आता पंधरा वर्षानंतर आता भाऊ आहे शेवटी रक्ताचं नातं आहे, तर तो मोठा असल्या कारणामुळं त्यांनी आपल्या भावाला फोन केला की बाबा कसा आहेस, काय चाललंय, झालं ते विसरून जा, काय आपण दोघं भाऊचे या जगामध्ये, आता तू आई वडील तर नाही राहिले, तूच मला आहे. तर हा जो प्रवीण होता ना, ह्यानीही डोक्यातनं काढलं होतं की आता झालं, एवढ्या वर्ष झालेत, सोडून द्या विषय. मग तो भावाला बोलला की अरे ये ना मग कधी ये पुण्याला फॅमिली घेऊन, किती वर्ष झाले आता, पंधरा वर्ष झाले, तू काय आलाच नाही आहे, तू ये. तर आता मोठा भाऊ तो बोलला की ठीक आहे, आम्ही आता सुट्ट्यामध्ये येतो, आता नाही का माझं सगळं सेटल झालं आहे, बघू मी येतो पुण्याला, आम्ही एक दोन महिन्यासाठी किंवा एक महिन्यासाठी येईल. ठीक आहे बोलला. आता हा जो प्रवीण होता त्यांनी घरच्यांना सांगितलं, त्याच्या बायकोला, मुलाला सांगितलं, त्याच्या मुलीला सांगितलं, त्याला दोन मुली होत्या, काका येणार आहेत आता एवढ्या वर्षांनी, तर आपण मस्त एन्जॉय करू, आता काका लय श्रीमंत झाला आहे. आणि हा जो प्रवीण होता ना, हा थोडाफार व्यसनी होता, त्याच्यामुळं त्याची त्याची काय परिस्थिती एवढी सुधारलेली नव्हती एवढ्या वर्षांमध्ये. तो छोटासा एक दुकान टाकलं होतं, त्या दुकानावर बसायचा आणि त्याचा मुलगा जो होता तो मुलगा असाच उन्हाडक्या करायचा. आणि प्रवीणच्या दोन्ही मुलींचं लग्न नव्हतं झालेलं. आता थोडा एक महिना गेला, त्याच्यानंतर हा जो मोठा भाऊ होता निलेश, तो त्याच्या फॅमिलीला घेऊन आला. आता एवढ्या वर्षानंतर आल्यामुळं त्यांचं जे घर होतं ते मोठं होतं आणि दोन फॅमिली राहील असं होतं. मग हे आले वगैरे, यांनी त्यांचा मस्त पाहुणचार केला. मग आता तो जो प्रवीण होता तो भावाला बोलला, आता एक काम कर, महिना दोन महिने राहा इथं, मस्तपैकी एन्जॉय, तुला पण चेंज भेटेल, एवढ्या वर्षांनी आलाय, नातेवाईक पण तुला भेटायला येतील. मोठा भाऊ बोलला, माझा एक विचार चालला की मी पुण्यामध्ये मी परत शिफ्ट होतो, कारण आता बाद झालं आहे, प जेवढं कमवायचं तेवढं कमवलं, मी इथे येऊन एखादी मोठी कंपनी वगैरे चालू करणार आहे, माझा मुलगा पण वेल सेटल आहे, शिकलेला आहे. तर बोलला ठीक आहे ना भाऊ, तू आता राहा, आपण महिन्याभरामध्ये तुला कुठं जागा वगैरे घ्यायची असेल ते दाखवतो तुला हे ते. आता ह्यांच्या दो भावांच्या मनात तर काय नव्हतं, पण जो प्रवीणचा मुलगा होता तो खुनशी होता. त्यांनी लहान वयात असताना त्याच्या चुलत्याला आपल्या वडिलांना मारताना पाहिलं, तो राग त्याच्या डोक्यात होता. आता जो हा प्रवीणचा मुलगा होता हा निलेशच्या मुलाबरोबर भाऊ आहे, शेवटी चुलत भाऊ, मस्त बोलायला लागला. पहिला दिवस एकदम ओळख बिळख झाली त्यांची, का एकदम एन्जॉय केला. दुसऱ्या दिवशी तो बोलला की चल माझ्या मित्रांकडे मी तुला भेटवतो वगैरे. आणि हा जो प्रवीणचा मुलगा होता ना, खुनशी होता, आणि त्यांनी ऑलरेडी त्याच्या मित्रांना सांगितलं होतं, जसं याला कळलं होतं ना की हा येणार आहे पुण्यामध्ये, तर मित्रांना सांगितलं ह्याची खोड मोडायची, माझ्या डोक्यात खुन्नस आहे. मग त्याचे मित्रही त्याला सपोर्ट करत होते. मग ह्यांनी काय केलं, प्रवीणच्या मुलांनी त्या निलेशच्या मुलाला त्याच्या मित्रांमध्ये नेलं. आणि एकदा असेच हे बिअर बिअर कॉमन होतं, हे बिअर वगैरे पेले आणि विषय त्यांनी असा काढला की तू अशा गोष्टींना घाबरतो का रे, म्हणजे नाही का आत्मे वगैरे याला घाबरतो का? तो बोलला मी नाही घाबरत. तो म्हणला ठीक आहे, नाही घाबरत. मग सगळे त्याचे मित्र होते, यांनी प्लॅनिंग केलं होतं की बोलले ठीक आहे, तू नाही ना घाबरत, चल लाव पैज, की हजार हजार रुपयाची पैज, आम्ही तुला एका ठिकाणी नेणार, तू तिथं जाऊन थांबायचं, तू तिथं दोन तास थांबायचं आणि जर तू दोन तास थांबला तर आम्ही हजार रुपये तुला देणार आणि बिअरची पार्टी देणार. आता हा बाहेर शिकलेला मुलगा बाहेर गावचा, हा या गोष्टींना मानत नव्हता. हा ठीक आहे चल थांबतो मी.
आता त्या दिवशी हे पिले वगैरे आणि ह्यांनी त्या मुलाला, जो मोठ्या भावाचा मुलगा होता निलेशचा, त्याला ह्यांनी होळकर पुलाजवळ नेलं आणि बोलले की तू आत्ता रात्रीच्या वेळेस, आता त्या टाय साधारण तिथं दहा साडेदहाचा टायमिंग झाला होता, म्हणलं की त्या पुलावर जाऊन बसायचं, बरोबर आहे ना, आम्ही तुला घ्यायला तीन वाजता येणार, तोपर्यंत तू तिथं बसायचं. तो मुलगा बोलला एवढंच ना, ठीक आहे बसतो. आता ह्याला काय माहीत नव्हतं त्या मुलाला. तो गेला त्या तिथं त्यांनी जी जागा सांगितली तिथं बसला आणि हे तिथनं गाड्या घेऊन निघून गेले. आता जो निलेश होता, जो प्रवीणचा मोठा भाऊ, त्यांनी विचार केला की भावाच्याच मुलाबरोबर गेला असेल, काय पार्टी बिर्टी करतील, रात्री येतील सकाळी, त्यामुळं ते पण निश्चिंत होते. हा जो प्रवीणचा मुलगा होता हा परत मित्रांच्या बरोबर गेला आणि पुन्हा त्यांनी बियर घेतल्या आणि त्याच्या घराच्याच एरियामध्ये आसपासच्या जाऊन दारू पीत बसले. आता इथं जो निलेशचा मुलगा होता त्याच्याबरोबर जे घडलं ते ऐकलं तर पायाखालची जमीनच हादरली. हा जेव्हा बसला होता तर त्याच्यासमोर आहे ना एक गाऊन घातलेली बाई आली आणि ती त्याच्या संगती बोलत बसली. आता ह्याला काय वाटलं की ही बाई कोण आहे, आजपर्यंत तो काय बोलला त्या बाईशी हे कुणालाच कळलं नाहीये आजपर्यंत, कारण तो मुलगा सांगण्याच्या कंडिशनमध्ये आज ताकद नाहीये. फक्त ह्यांनी ती बाई पाहिली होती, गाऊनवाली बाई, त्या संगती बोलत होती. हा होळकर ब्रिजवर त्या बाईबरोबर बोलत बसला, ती अशी गप्पा मारल्या आणि हे जेव्हा तीनचा टायमिंग झाला घ्यायला गेले तर हे बघत होते की तो एका बाईबरोबर बोलतोय, पण ह्यांची कुणाची डेअरिंग झाली नाही तिथं जायची. आता तो बोलला वगैरे आणि त्यांनी वळून बघितलं तर हे ब्रिजच्या पलीकडे थांबलेत, म्हणून तो उठला. त्या बाईला पण नाही का हे पण बघतात, ते त्या बाईच्या हातात हात देतोय, तिला बोलतोय आपण भेटूया वगैरे, हे बघतात ते. आणि तो आला आणि बोलला बघा हारला ना पैस. मग ह्यो बोलला की ती बाई कोण होती? तो बोलला होती इथलीच, काय नाही, का रे काय आलं? नाही बोलले कोण होती ती? बोलला काय नाही, ती माझ्या संगती बोलत बसली, ती ओळख झाली, ती बोलली येत जा इथं भेटत जाऊ आपण वगैरे, चला आता मला बियर पाजा. आता हे सगळे मित्र शॉक, एवढ्या रात्री ही बाई कोण होती आणि गाऊन घालून. तर हे त्याला घेऊन गेले. तो तो जो ज्याच्या गाडीवर बसला होता ना तो ऐकत होता की हा मागं बडबड करतोय. तो जो मुलगा जिथं ब्रिजवर बसला होता निलेशचा, तो त्याच्या गाडीवर बसला होता ना ज्याच्या, तो त्याच्या गाडीवर बसून मागं बडबड करत होता, जसं काय त्या बाईशी बोलतोय. तो पण घाबरला होता जो गाडी चालवणारा. ते एक ठिकाणी गेले, बियर वगैरे पिली आणि सकाळ झाली, यांनी पैसे वगैरे नाही हरले, आपण उद्या देतो पैसे बोलले. आणि प्रवीणचा मुलगा आणि निलेशचा मुलगा हे घरी आले. घरी आले, हा झोपला उशिरापर्यंत आणि अचानकच आहे ना एक दहा साडे दहाला सकाळी एकट्याच जोरात जोरात ओरडायला लागला. त्यांच्या घरामध्ये भेसूर वातावरण झालं, निस्ता बडबड करायला लागला, निस्ता बडबड करायला लागला. मित्रांनो, तो जेव्हापासून तिथं गेलता त्याच्यानंतर तो मुलगा कुणालाच ओळखत नव्हता, त्याला शुद्धच नव्हती त्याच्यानंतर की आपण कोण कोण आहे, कुणाशी बोलतोय. तो सतत एकटाच बडबड करायचा. मित्रांनो, असं म्हणतात की तो ब्रिज एवढा शापित आहे की तिथं जो जाईल आणि त्या टायमिंगमध्ये घावल तो कधीच सुखरूप येत नाही. होळकर ब्रिज. मित्रांनो, त्याच्यानंतर जो निलेश होता, प्रवीणचा मोठा भाऊ, त्यांनी त्याच्या भावाच्या मुलाला विचारलं, काय तुम्ही कुठं गेलता? मग तो घाबरला होता, त्याच्यामुळं त्यांनी त्याला सांगितलं की हो का, माझ्या डोक्यात असं असं होतं आणि मी मुद्दामून त्याला तिथं नेला होता. त्या निलेशने त्याच्या प्रवीणच्या मुलाला मारलं, प्रवीणनेही मुलाला मारलं की बोले काय मिटलं होतं ना, तू का खुन्नस काढली वगैरे हे ते. तर तेवढं झाल्यानंतर तो मुलगा कुणालाच आज ताकात ओळखत नाही. त्याला भरपूर ठिकाणी नेलं, भरपूर इलाज केले त्याच्यावर, भरपूर त्याला आघोरी साधू हे जे देवाचं बघणारे दाखवले, पण आजही तो मुलगा, आज तो मुलगा यू केमध्ये, त्याच्या वडिलांनी परत तिकडे नेले. तो थोडाफार शुद्धीमध्ये येतो, कधी कधी बोलतो, घरच्यांना ओळखतो आणि अचानक पुन्हा परत तसा होतो. मित्रांनो, खुन्नस, एखाद्याबद्दल तिरस्कार किंवा जळण असते, त्याचा परिणाम कुठल्या लेवलला जाऊ शकतो ह्या घटनेतनं कळलं. मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली आहे, ही घटना जो प्रवीणचा मुलगा होता त्याच्याबरोबर जे मित्र होते त्याच्यातल्या एका मित्रांनी पाठवली आहे. मुद्दामून मी त्याचं नाव घेत नाही, त्याचं तो कुठं राहतो हे सांगत नाही. ही घटना दोन हजार अठरा साली घडली होती. मित्रांनो, त्या दिवसानंतर आजपर्यंत तो मुलगा अजून नॉर्मल नाही. कधीतरी नॉर्मल होतो, कधीतरी नीट वागतो, कधीतरीच, पण अजूनही तो बरा झाला नाही. त्याच्या वडिलांनी, त्याच्या घरच्यांनी भरपूर काय केलं, भरपूर पैसा आहे, पण नीट नाही झाला. मित्रांनो, कोणाबरोबर पण अशा पैजी लावू नका, खुन्नस पायी किंवा मनामधल्या तिरस्कारापायी, त्याचा परिणाम खूप वाईट होतो, कोणाकोणाचं आयुष्य बरबाद होतं. मित्रांनो, अशाच मिस्टिरियस हॉरर घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आणि हा, तुमच्या मित्रांबरोबर, तुमच्या फॅमिलीबरोबर जर कुणाबरोबर अशा काही घटना घडल्या असेल तर तुम्ही आम्हाला पाठवा, आम्ही नक्कीच पब्लिश करू. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही आम्हाला पाठवा, आम्ही नक्कीच पब्लिश करू. धन्यवाद.